हे बघा, हे मी चिकटवलं आहे. हे पाठी भिंती चिकटवायचं होतं, ह्याला खिळा किंवा स्क्रू वापरायचा नव्हता. ते एक बरं आहे की आपली टाईल्स किंवा भिंत खराब होत नाही आणि हे व्यवस्थित चिकटलं गेलं आहे. पण ह्याला गुळगुळीतच भिंत पाहिजे किंवा टाईल्स हवे. साधी आपली भिंत असेल रंगा रंगवलेली तर त्याला हे चिकटणार नाही, हे लक्षात घ्या. आणि ह्याच्यामध्ये वस्तू मी काही ठेवल्या आहेत, त्या लोकांनी टूथब्रश, टूथपेस्ट किंवा अजून काही वस्तू दाखवल्या होत्या, तर गरजेचं नाही आपण तेच ठेवलं पाहिजे, आपण आपल्या मर्जीने आपल्याला जे हवं ते ठेवायचं. तर मी हे बघा ह्याच्यामध्ये हँडवॉश ठेवला आहे. तर ह्याचं हे भांडं छानच आहे आणि पाठीमागे त्याला होल नाही आहे, बस एवढाच प्रश्न आहे. आणि हे बघा, ही बॉटल आपण जेव्हा साबणसारखं घेतो तर कधी कधी ह्याच्यामध्ये पडू शकतं, तर हे भांडं दिवसातून एकदा धुवून टाकायचं म्हणजे छान राहतं. हा आहे वायपर, जे आपण किचन ओटा धुतल्यावरती पाणी काढायला उपयोगी येतो. हा मी स्कॉच ब्राईट ठेवला ह्याच्यात की पटकन मिळेल, कारण किचन ओटा आपण जेवण बिवण झाल्यावरती साबणाने किंवा लिक्विड सोप घेऊन स्वच्छ केल्यावरती ह्याने सा स्वच्छ केला तर ओटा आपला छानच होत निघतो आणि स्वच्छ होतो. त्यामुळे हा मी स्कॉच ब्राईट इथे ठेवला की पटकन मिळेल. आणि त्याच्यानंतर ह्याने पाणी काढून टाकायचं, म्हणजे आपला किचन ओटा एकदम स्वच्छ आणि सुका राहतो, ओला होत नाही, जास्त राहत नाही, एकदम सुका होऊन जातो. हा वायपर खूपच छान आहे आणि पाणी पटकन निघतं आणि एकदम कोरडा होतो. त्याच्याशिवाय नंतर हा जो ब्रश आहे हा मोठा ब्रश आहे, मोठा म्हणजे मीडियम साईजचा आहे, जे बॉटल आपण पाण्याच्या बॉटल जे भरतो ते धुवायसाठी, तर रोज धुतो किंवा एक दिवस आड करून आपण धुतो, तर हे पटकन मिळण्यासाठी म्हणून हा ब्रश मी इथे ठेवला आहे. हे बघा, त्याच्याशिवाय मी याच्यामध्ये हे हा टूथब्रश ठेवला आहे, जुना आहे माझा. तर तुम्ही म्हणाल जुना ब्रशची काय गरज, तर काय आहे ना, मी जे आपण फण्या वापरतो त्या मी रोजच्या रोज धुते, त्याच्यासाठी मला ब्रशची गरज पडते, तर मी ह्या जुन्या ब्रशचा अशा पद्धतीने उपयोग करते. तर तुम्ही आपापल्या पद्धतीने उपयोग करू शकता जुन्या ब्रशपासून. तर जुन्या ब्रशचा असाही एक उपयोग होऊ शकतो. अजूनही तुमच्याकडे आयडिया असेल तर त्याप्रमाणे तुम्ही प्रत्येक गोष्टीचं जुन्या वस्तूंपासून आपण त्याचा फायदा घेऊ शकतो. तर हा ब्रश मी इथेच ठेवते की पटकन मिळून जातो. हे झालं. आता हा हे भांडं दाखवलं मी तुम्हाला, आता हे भांडं दाखवते. हे बघा, हे पण छान आहे, चौकोनी आकाराचं आहे, फक्त ह्याला होल आहे ते छान आहे की ह्याच्यात पाणी बिणी पडलं तर हे पटकन पाणी निघून जातं आणि हे सुकं होतं. तरी पण ह्याला दोन तीन दिवसातून एकदा स्वच्छ धुवायचं. ते अशा प्रकारे मी ह्याची अरेंजमेंट केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली, आवडली का? हे ऐका, चिमण्या बघा कशा चिवचिव करतायत, ऐकलत? छान वाटतं ना? आमच्या इथे बाहेर झाड आहे ना, तिकडे सारख्या चिवण्या चिमण्यांचा सकाळपासून चिवचिवाट चालूच असतो. एकदम छान प्रसन्न वाटतं. चला तर मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.